Praise the Lord. आजच्या माझ्या संदेशाचा विषय आहे, येशू कोणत्याही जाती धर्माचा देव नाहीये. आणि येशूला अजून जगामध्ये जसं ओळखलं पाहिजे तसं ओळखलेलं नाहीये. आज आम्ही पाहतो की जगामध्ये बऱ्याच लोकांना येशू कोण आहे किंवा येशूची ओळख कशी आहे हे अजून माहिती नाहीये. जगातील लोकांना सोडाच, परंतु जे ख्रिस्ती विश्वासणारे आहेत त्यांनाही अजून खऱ्या देवाची ओळख झालेली नाहीये. खरं देव त्यांनी आज पर्यंत ओळखलेलं नाहीये. आणि म्हणून येशूला जात, धर्म, पंथ, वंश, कॅटेगरी आणि वर्ग ह्या गोष्टी नाहीयेत. दुसरी गोष्ट पाहतो की येशू हा पूर्ण मानव आहे आणि पूर्ण देव आहे. प्रियानो, देवाला ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली, ज्याने संपूर्ण सृष्टी निर्माण केली, ज्याने संपूर्ण जग निर्माण केलं, ज्याने मनुष्य जात निर्माण केली, पशु पक्षी प्राणी सर्व काही निर्माण केलं, त्या देवाला जात, धर्म आणि पंथ नाहीये. तो देव देव आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून बऱ्याच वेळेस आम्हाला कानावर असं येतं की येशू ख्रिस्त हा फक्त एक विशिष्ट वर्गाचा देव आहे, विशिष्ट जाती धर्माचा आहे. येशू ख्रिस्त फक्त जे इंग्रज भारतावर राज्य करत होते त्यांचाच तो धर्म आहे, त्यांचाच तो देव आहे. तर प्रियांनो, असं नाहीये. बरेच लोक म्हणतात की येशू ख्रिस्त फक्त आदिवासी लोकांचा, मागासवर्गीय लोकांचा, हरिजन वर्गांचा तो देव आहे. तसं नाहीये. येशू संपूर्ण सृष्टीचा निर्माण करत आहे, येशू संपूर्ण जगाचा निर्माण करत आहे, तो देव आहे. आणि हा जो त्यांचा गोड गैरसमज झालेला आहे की येशू एक ठराविक जातीचा, ठराविक धर्माचा आहे, ठराविक लोकांचा आहे, हा गोड गैरसमज आम्ही दूर केला पाहिजे. प्रियानो, आम्ही पाहतो की पवित्र बायबलमध्ये बऱ्याचशा गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात आणि इतर धर्मामध्ये पण आम्हाला बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात की येशू ख्रिस्त 99% धर्मग्रंथामध्ये त्याचा रेफरन्स आलेला आहे आणि तो म्हणजे येशूचा जन्म, येशूचा मृत्यू आणि येशूचा पुन्हा उठणं. ज्यांचा गाढे अभ्यास धर्मशास्त्राबद्दल असेल त्यांना त्या गोष्टींचं आकलन नक्कीच होणार आहे. आणि म्हणून प्रियानो, येशू ख्रिस्त हा जो देव आहे ना, हा ठराविक लोकांचा नाहीये. तर आम्ही जर पाहिलं इतिहास, तर आजच्या काळामध्ये जर पाहत असताना नारायण वामन टिळक यांनी येशूचा अभ्यास केला, ग्रंथाचा अभ्यास केला, बायबलचा अभ्यास केला आणि खरं सत्य आणि खरं मार्ग आणि खरं जीवन त्यांना प्राप्त झालेले आहे. आम्ही पाहतो पंडित रमाबाई, त्यांनी देखील पवित्र बायबलचा गाढे अभ्यास केला आणि त्यांना खरं सत्य आणि खरं मार्ग आणि खरं जीवन त्यांना प्राप्त झालेलं आहे. आम्ही पाहतो की साधू सुंदर सिंग जे पंजाबमध्ये तिबेट या ठिकाणचे राहणार आहे, त्यांना देखील आम्हाला पाहायला मिळतं की खरं सत्य आणि खरं जीवन. अशी बरीच मंडळी आहे, त्याला जात, धर्म आणि पंथ आणि वंश याची गरज नाही. बरेच लोक असे आहे या जगामध्ये की त्यांनी आज ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे, खरं जीवन त्यांना प्राप्त झालेलं आहे. धर्म नव्हे, जीवन प्राप्त झालेलं आहे. आणि आम्ही पाहतो की आत्ताची गोष्ट तुम्ही रोज आणि रोज तुम्ही मीडियावर जर पाहत असाल तर तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल माझ्या भावांना बहिणींनो की जॉनी लिव्हर हा एक नट सम्राट, हिंदी फिल्ममध्ये काम करणारा, अगदी जगप्रसिद्ध असलेला, त्याच्या जीवनामध्ये एक मोठी साक्षी झाली की त्याचा मुलगा मरता मरता वाचलेला आहे. डॉक्टरने देखील त्याच्या मृत्यूबद्दल सांगितलं होतं त्या मुलाच्या की हा जगणार नाही, याला फार मोठा आजार झालेला आहे. परंतु जॉनी लिव्हर या नटाने फक्त आणि फक्त येशूवर विश्वास ठेवला आणि प्रार्थना केली आणि त्याचं जीवन बदललेलं आहे आणि त्या बाळाला देवापण नवीन जीवन दिलं. आज त्याचा मुलगा प्रभूची सेवा करतो आणि जॉनी लिव्हर देखील हे नट अगदी मोठ्या आवेशाने युट्यूबवर आणि वेगवेगळ्या माध्यमातून मोठमोठ्या स्टेजवर देवाचा संदेश देत आहे. येशू ठराविक जाती धर्माचा नाहीये, तर येशू हा सर्व मानव जातीतील प्रत्येक लेकरांचा तो देव आहे. प्रियानो, येशू या नावाचा जर अर्थ मी पाहिलं, येशू हे नाव हिब्रू भाषेतील येशुआ म्हणजे यहोशवा या शब्दाचा ग्रीक शब्दामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. मसीहा म्हणजे प्रभू तारणार आहे. आम्ही पाहतो ख्रिस्त म्हणजे ग्रीक शब्दामध्ये म्हटलेलं आहे की ख्रिस्टोस, आणि या शब्दाचा अर्थ अभिषिक्त. मग अभिषिक्त म्हणजे काय? अभिषिक्त म्हणजे निवडलेला, कामगिरीवर पाठवलेला आणि त्याला अधिकार दिलेला, विशेष कार्यासाठी त्याची निवड झालेला, वेगळा केलेला, असा त्या अभिषिक्त या शब्दाचा अर्थ आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो की येशू हा देवाचा अभिषिक्त, पवित्र आत्म्याने भरलेला आणि सामर्थ्याने भरलेला असा तो एक व्यक्तिमत्व आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रिया, मी पाहतो की पवित्र बायबलमध्ये येशूचा जन्म, आता येशू कोण आहे हे जगाला अजूनही माहीत झालेलं नाहीये. येशूचा जन्म प्रियांनो मी पाहतो पवित्र बायबलमध्ये मत्तय कृत वर्तमान याचा पहिला अध्याय आणि 1 ते 18 ते 25 वचनापर्यंत आम्ही पाहिलं तर येशूच्या जन्माच्या अगोदर 800 वर्ष पूर्वीच यशया संदेष्ट्याने भविष्य केलं होतं.
भविष्य केलं होतं प्रियानो, आणि ते भविष्य त्याने केलं होतं. येशूचा जन्मही झालेला नव्हता. 800 वर्ष अगोदर भविष्य केलं होतं की आम्हासाठी बाळ जन्मला आहे, आम्हाला पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणतील आणि त्याच्या शांतीला व त्याच्या सत्ता वृद्धीला अंत नसणार. तो दाविदाच्या सिंहावर बसणार आणि त्याचे साम्राज्य चालवेल आणि तो न्यायाने व धर्माने सर्व काळ दृढ व स्थिर करेल आणि सेनाधीश परमेश्वराचा आवेश सिद्धीस जाईल. लक्षात घ्या प्रियानो, येशूच्या जन्माच्या अगोदर 800 वर्षापूर्वी यशायाने हे भविष्य केलं होतं. आणि मग ज्यावेळेस येशूचा जन्म होतो प्रियानो, त्यावेळेस परमेश्वराने स्वर्गातून पृथ्वीवर अवलोकन केलं आणि पाहिलं की कुठली स्त्री ही पवित्र आहे. आणि त्या आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं की मरिया ही निष्पाप, निष्कलंक, निर्दोष अशी स्त्री त्याने शोधली स्वर्गातून अवलोकन करून. आणि प्रियानो, मी पाहतो की योसेफ आणि मरिया यांचा जो वाग्दान झालेला होता, नुकता साखरपुडा झालेला होता, परंतु त्या मानवाला परमेश्वराने असं काही अद्भुत रीतीने चालवलं की आपण ते देखील आपली ज्ञान आणि बुद्धी चालणार नाही. परमेश्वराने पवित्र आत्म्याच्या द्वारे त्या मरीच्या उदरी येशू बाळाचा गर्भ त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि मग ज्यावेळेस येशू पाहतो, अरे बापरे, ह्या स्त्रीशी तर माझा कुठल्या प्रकारचा संबंध आलेला नाही शारीरिक, आणि ही तर गर्भवती झालेली आहे. आणि म्हणून त्यांनी स्वप्नामध्येच परमेश्वराने त्याला दर्शन दिलं योसेफाला, हे बघ, ही जी स्त्री आहे हिचा सन्मान करू नको, ही पवित्र आत्म्याच्या द्वारे ती गर्भरूप झालेली आहे. आणि म्हणून त्यावेळेस तो क्लिअर झाला आणि त्याच्या मनातली मळमळ निघून गेली. प्रियानो, त्याने तिचा स्वीकार केला. आम्ही पाहतो की कालांतराने त्या येशूचा जन्म होतो आणि मग देवदूत सांगतो की त्याचं नाव येशू ठेवा. आणि मग त्या ठिकाणी त्याचं नाव येशू ठेवलं जातं प्रियानो. आणि मग येशू म्हणजे तारणारा, उद्धार करणारा. येशू म्हणजे इमान्युएल, आम्हासोबत असणारा देव, असं त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो. पवित्र बायबलमध्ये यशया 7:14 मध्ये पण म्हटलेलं आहे, पहा कुमारी गर्भवती होईल, तिला पुत्र प्रसवेल आणि त्याचे नाव इमान्युएल म्हणजे आम्हा सानिध्यात देव. लक्षात घ्या प्रियानो, अशा प्रकारे येशूचा जन्म मानवीय संबंधातून झाला नाहीये, तर पवित्र आत्म्याच्या द्वारे झालेला आहे. याचा गूढ आम्हाला लक्षात असलं पाहिजे प्रियानो. या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की पवित्र आत्म्याच्या द्वारे त्याचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून योहान कृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय 1, 2 आणि 3 मध्ये म्हटलेलं आहे की प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता आणि शब्द देव होता. तोच प्रारंभी देवासह होता. सर्व काही त्याच्याद्वारे झाले आणि जे काही झाले ते त्याच्या वाचून झाले नाही. शब्द देही झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली. तो शब्द म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त.
तोच प्रभू शब्द म्हणजे देव, त्याने आमच्यामध्ये वस्ती केली आणि आम्हा प्रत्येकाला त्याचा गौरव करण्याची आम्हाला संधी प्राप्त झाली. प्रियानो, त्याचा जन्म पवित्र बायबलमध्ये म्हटलेला आहे, योहान 1:13 मध्ये म्हटल्याप्रमाणे त्याचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झालेला आहे. म्हणून जो गोट गैरसमज आहे लोकांचा, समाजाचा, त्याने बाहेर काढला पाहिजे की येशूचा जन्म कसा झालेला आहे. प्रियानो, येशू कोण आहे हे पण आम्हाला समजलं पाहिजे. येशू कोण आहे? येशू हा देव आहे, येशू आत्मा आहे. पवित्र बायबलमध्ये योहान 4:24 मध्ये म्हटल्याप्रमाणे येशू कोण आहे? येशू मार्ग आहे, सत्य आणि जीवन आहे. येशू कोण आहे? येशू स्वर्गातून उतरलेली जिवंत जीवनी भाकर आहे. येशू कोण आहे? येशू तारणार आहे, येशू उद्धार करणार आहे. येशू कोण आहे? येशू जगाचा निर्माण करता देव आहे. येशू कोण आहे? प्रियांनो, जर पाहिलं की जो धन्य पवित्र बायबलमध्ये पहिले तिमथी आणि 6 अध्याय आणि त्या ठिकाणी 5 वचन आम्ही पाहतो, 15 वचनामध्ये आम्ही या ठिकाणी पाहतो की जो धन्य व एकच अधिपती, राजांचा राजा व प्रभूंचा प्रभू, ज्या एकालाच अमरत्व आहे, जो अगम्य प्रकाशात राहतो, ज्यांना कोणा समान कधीही पाहिलेलं नाही. लक्षात घ्या प्रियानो, असा जो प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्याशिवाय जगामध्ये दुसरा कोणीही नाहीये. जो देव त्याने एकच आणि एकच त्याने आमच्यासाठी दिलेला आहे. आम्ही पाहतो येशूला अजूनही ख्रिस्ती लोकांनी आणि समाजाने ओळखलेलं नाही, अजून ओळखलेलं नाही. आम्ही नेहमी नाताळ करतो, नवीन वर्ष करतो, गुड फ्रायडे करतो, सगळे सण करतो, उपवास करतो, प्रार्थना करतो, रोज भक्ती करतो, आराधना करतो, सगळं काही करतो. अरे विश्वासही ठेवतो आम्ही की येशू आहे म्हणून, तरी अजून आम्ही येशूला ओळखलेलं नाही. ते कसं? काना गावामध्ये एक लग्न होतं. येशू ख्रिस्त आणि त्याचे शिष्य आणि त्याच्या इथे लग्नाला उपस्थित होती आणि अचानक त्या ठिकाणी द्राक्षरस संपलेला असतो. आणि मग ते घरधनी मरियाकडे येतात, येशूच्या आईकडे, आणि म्हणतात, बाई बाई, ह्या ठिकाणी असा असा प्रकार झालेला आहे, आता द्राक्ष संपलेला आहे. ते म्हणते चला आपण येशूकडे जाऊ. येशूकडे त्याची आई त्या लोकांना घेऊन जाते. त्यावेळेस येशू त्या बाईला म्हणतो, ए बाई, आईला म्हणतो, ए बाई, तुझा माझा काही संबंध नाहीये. हालेलुया. लक्षात घ्या प्रियानो. आणि मग ती म्हणते की आता तो जे सांगेल ते करा. तो सांगतो 6 रांजणं भरा. 6 रांजणं भरले जाते पाण्याने. पाण्याने भरले तिथे लोकांना प्रश्न पडतो, बापरे, हे का द्राक्षरस आम्हाला देतो का पाणी खाऊ घालतो? आणि मग एका क्षणामध्ये त्या पाण्याचं रूपांतर द्राक्षरसामध्ये होतं. पहा, त्या ठिकाणी त्या पाण्याने ओळखलं की माझा पती, माझा बाप, माझा देव, माझा राजा माझ्या समोर आहे. आता मला पाण्याचं रूपांतर द्राक्षरसामध्ये झालंच पाहिजे. पाण्याने ओळखलं हो येशूला, येशू कोण आहे म्हणून. लक्षात घ्या प्रियांनो, आम्ही पाहतो की मंदिराचा टॅक्स भरायचा होता आणि म्हणून मंदिराचा टॅक्स भरण्यासाठी याजक आणि परुष म्हटलं, हे येशू, तू रोज या ठिकाणी येऊन संदेश देतो आणि सेवा करतो, याचा टॅक्स भरला पाहिजे. येशू सांगतो शिष्यांना, जा समुद्रामध्ये गळ टाका, त्या गळाला एक मासा येईल, त्या मासाच्या पोटामध्ये कॉईन येईल, तो कॉईन ह्या करासाठी वापरा. प्रियानो, त्याप्रमाणे क्रिया होते आणि तो कॉईन त्या माशाच्या पोटात निघतो आणि प्रियानो, त्या टॅक्स म्हणून त्या ठिकाणी दिला जातो. आम्ही पाहतो एलिया, अशी बरीच उदाहरणं आहेत. एलियाला 3.5 वर्ष दुष्काळामध्ये कावळ्यांनी भोजन घातलेलं आहे, मांस आणि भाकरी. लक्षात घ्या प्रियानो, अहो त्या कावळ्यांना समजलं आणि ओळखलं की देव कोण आहे आणि देवाची आज्ञा काय आहे. अहो वादळ, ज्यावेळेस येशू आणि त्याचे शिष्य होडीतून चालले असताना मोठं वादळ सुटतं, सर्व शिष्य घाबरून जातात, प्रभूजी आपण मरत आहोत, मरत आहोत. परंतु प्रियानो, अचानक प्रभू उठतो आणि त्या ठिकाणी वारं आणि समुद्र शांत करतो. ते लोक म्हणतात, बापरे, याचं वारं ऐकतं आणि याचं समुद्र ऐकतं. अरे वारं आणि समुद्र देवाचं ऐकतं, परंतु मनुष्य देवाचं ऐकत नाही ना, देवाला ओळखत नाहीये. पाणी समुद्र ओळखतं, लक्षात घ्या. अहो आजार देखील देवाला ओळखतो हो, आजार आजार, पण अजून मनुष्याने ओळखलं नाहीये. रक्तस्रावी 12 वर्षाची, तिच्यात आजाराने येशूला ओळखलं. 38 वर्षाचा दुखणेकरी, त्याने येशूला ओळखलं आणि तिचे 38 वर्ष दुखणे आजार निघून गेलेले आहे. 18 वर्षाचा पक्षघाती मनुष्य, त्याने देखील येशूला ओळखलं आणि त्याचा तो आजार निघून गेलेला आहे. 18 वर्षाची कुबडी म्हातारी, तिने देखील येशूला ओळखलं, त्या आजाराने ओळखलं, अरे बापरे, आता माझ्यासमोर येशू आहे. एका क्षणामध्ये तिचा कुबड निघून गेलेला आहे, ती म्हातारी बरी झालेली आहे. 12 वर्षाची याईराची कन्या मेली आणि प्रेत घेऊन तिचा पुरायला चाललं. येशू जातो, तिकडे हात करतो, एका क्षणात ती उठून बसती. अरे मृत्यूने ओळखलं येशूला, अजून तुम्ही आणि अजून ओळखलं नाही, जगाने अजून येशूला ओळखलं नाही. पवित्र बायबल आम्हाला या ठिकाणी स्पष्ट सांगत आहे. 5000 लोक जेवणासाठी बाकी राहिले होते आणि मग शिष्य म्हटले, आता ह्या लोकांना कसं जेवू घालायचं? प्रियानो, अंधार झालेले, रात्र झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये प्रभू येशूने 5000 लोकांना जेवणाची व्यवस्था एका क्षणामध्ये केलेली आहे. काय चमत्कार आहे, लक्षात घ्या प्रियानो. अहो अशा प्रकारे आम्ही पाहतो की येशूला लोकांनी ओळखलेलं आहे. आम्ही पाहतो एक गोष्ट आम्हाला एक अपवादात्मक या ठिकाणी वाटते की ज्यावेळेस येशूला आणि शिष्याला भूक लागते, सकाळची वेळ असते आणि त्या अंजिराच्या झाडाकडे जातात, आनंदाने मोठ्या उत्साहाने जातात अंजीर मिळतील म्हणून. आणि मग ज्यावेळेस त्या अंजिराच्या झाडाजवळ घेतात, लांबून मात्र अंजीर हिरवेगार दिसलं, यांना वाटलं की नक्कीच त्याला फळ असेल, परंतु जवळ गेल्यानंतर त्यांना फळ दिसलेलं नाही. कारण असं म्हटलं त्या ठिकाणी की हंगामाचा दिवस होता. प्रियानो, अंजिराने येशूला ओळखलेलं नाहीये. प्रभू येशूला हंगामाचा संबंध नाहीये, तो देव देव आहे. त्याला ज्या वेळी अवेळी आणि सुवेळी त्याला फळ पाहिजे आहे. आणि म्हणून फळ न दिसल्यामुळं एका क्षणामध्ये त्या अंजिरीचं झाड वाळून गेलेलं आहे. लक्षात घ्या, अंजिराने ओळखलं नाहीये, पण पाण्याने ओळखलं, माशाने ओळखलं, कॉईनने ओळखलं, वादळाने ओळखलं, समुद्राने ओळखलं, आजारांनी ओळखलं. अंजिराने ओळखलं असल्यामुळं अंजीर त्या ठिकाणी जळून गेलेलं आहे. अहो पवित्र बायबलमध्ये याकोब 2:19 मध्ये म्हटलेलं आहे, एकच देव आहे असा विश्वास भूतेही धरतात आणि थरथर कापतात. अरे भूते ओळखते हो येशूला, भूत थरथर कापतात, परंतु मनुष्य प्राणी देवाला थरथर कापत नाहीये. लक्षात घ्या प्रियानो, यशया 66:2 मध्ये म्हटलेलं आहे, जो देवाचं वचन ऐकून कंपायमान होतो, घाबरून जातो, देव त्याच्याकडे पाहतो, देव त्यालाच आशीर्वाद देतो. परंतु आज आम्ही मनुष्य देवाला ओळखत नाहीये. आम्ही पाहतो दुसरी गोष्ट या ठिकाणी प्रियानो, येशू किती चांगला आहे, येशू किती चांगला आहे याचा अनुभव आम्ही घेतला पाहिजे. अरे अनुभव हीच खात्री आहे. आम्ही अनुभवच घेत नाही तर आम्हाला येशू कोण आहे, काय आहे हे कसं कळणार आम्हाला? तर आम्हाला प्रियानो जोपर्यंत येशू कोण आहे याची जाणीव होत नाही तोपर्यंत येशू काय आम्हाला समजणार नाही. पवित्र बायबलमध्ये स्तोत्र 34 आणि 8 मध्ये म्हटलेलं आहे, परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा आणि जो त्याच्यावर भाव ठेवतो, जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो पुरुष धन्य. विश्वासाशिवाय येशू कोण आहे आणि किती चांगला आहे हे आम्हाला कळणार नाही. येशू किती चांगला आहे हे जर आम्ही पाहिलं, परमेश्वर दयाळू आहे, कृपाळू आहे, कनवळू आहे, मंद क्रोध आहे. हालेलुया. लक्षात घ्या प्रियानो, येशू किती चांगला आहे, परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव आम्ही घेतला पाहिजे. योएल 2 आणि 13 मध्ये आम्हाला पाहायला मिळतं. आता आम्ही या ठिकाणी पाहिलं अनुवाद 4 आणि 31 मध्ये जर पाहिलं तर परमेश्वर दयाळू आहे, परमेश्वर अंतर देत नाही, परमेश्वर कोणाचा नाश करत नाही, परमेश्वर त्याने केलेला करार पूर्ण करणार आहे. किती चांगला देव आहे. देव कोणाचा घातपात करत नाही. एकही पापी मरावा अशी त्याची इच्छा नाही, तर प्रत्येकाने पश्चाताप करावा अशी त्याची इच्छा आहे. देव कोणाला मारत नाही, कोणाची नुकसान करत नाही. लक्षात घ्या. आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये 2 शमुवेल 22 आणि 26 मध्ये जर पाहिलं तर परमेश्वर दयाळू जनांशी दयेने वागतो आणि सत्कर्म्यांशी सात्विकाशी सात्विकासारखं वागतो. लक्षात घ्या प्रियानो. म्हणून या गोष्टीचा आम्ही विचार केला पाहिजे की देव किती चांगला आहे. देव कोणाचा पक्षपात करत नाहीये, धर्मभेद जातीभेद करत नाहीये, वंशभेद करत नाहीये. देव सर्वांना सारखा प्रेम देतो. जसं सूर्य उगवतो संपूर्ण सृष्टीवर प्रकाश देतो, पण हा भेदभाव करत नाही, हा नीतिमान आहे, हा धार्मिक आहे. नो. जसं पाऊस पडतो सर्वांना सारखा पाऊस त्या ठिकाणी पडतो, तसं देवाचं प्रेम आहे, तसं देवाचा आशीर्वाद आहे, तसं येशूचा आशीर्वाद आहे, तसं येशूचं पाहणं आहे. लक्षात घ्या. म्हणून येशूला जात, धर्म, पंथ, वंश काहीच नाहीये. लक्षात घ्या प्रियानो. आम्ही या ठिकाणी पाहतो की येशू प्रेमळ आहे, येशू कृपाळू आहे. लक्षात घ्या. या ठिकाणी अजून एक वचन जर आम्ही पाहिलं, मत्तय कृषी शुभवर्तमानाचा 11वा अध्याय आणि 28-29 वचनामध्ये येशू म्हणतो, अहो कष्टी आणि भारक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या. सर्व म्हणजे फक्त काही जाती धर्माचे विशिष्ट लोक नाहीत, विशिष्ट जातीचे नाहीत, विशिष्ट धर्माचे लोक नाही, सर्व. कॉमन शब्द आहे, कॉमन शब्द आहे. कसा आहे? अहो अहो कष्टी आणि भारक्रांत जन हो, पापाने दबलेले.
अडचणींनी दबलेले, कर्जाने दबलेले, निराशेने दबलेले, वाईट अशा प्रसंगातून दबलेले, दबाव सैताने आणलेले, असे सगळेचे सगळे जण, अहो कष्टी आणि भारक्रांत जन हो, मोठ्या ओझ्याने दबून संपत चाललेल्या व्यक्तींना तो म्हणतो, अहो कष्टी आणि भारक्रांत जन हो, तुम्ही सगळे माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईल, मी तुम्हाला विश्रांती देईल. विश्रांती, आनंद, शांती, आरोग्य फक्त येशूकडे आहे, दुसऱ्या जगावर कुठंच नाहीये. आम्ही जर पाहिलं प्रियानो, मोठमोठ्या साक्षी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि येशू सर्वांवर प्रेम करतो, येशू सर्वांना सारखं धरतो, पक्षपात करत नाहीये. आणि म्हणून प्रियानो, येशूने जगात जन्म घेतला पाप्यांना तारण्यासाठी, नीतिमानांना नव्हे. येशूने जन्म घेतला पाप्यांना तारण्यासाठी, त्याने हाल अपेटा सहन केला, त्या वधस्तंभावर त्याने आपला प्राण दिला. तुमच्या आणि माझ्या पापांसाठी त्याच्या हातापायामध्ये खिळे ठोकण्यात आले, त्याच्या डोक्यामध्ये काट्यांचा मुकुट घातला, त्याच्या कुशीमध्ये भाला भोसकला, तो मेला आणि त्याला एका कबरेत ठेवलं. तिसऱ्या दिवशी प्रभू येशू उठला आणि सर्व शिष्यांना त्याने दर्शन दिलं. लक्षात घ्या, 40 दिवस शिष्यांना दर्शन देत गेला आणि नंतर तो सर्वांच्या देखत प्रियांनो आम्ही पाहतो की स्वर्गरोहण तो झालेला आहे. सर्व शिष्य त्याला पाहत आहेत, रडत आहेत, येशू अधांतर स्वर्गामध्ये जात आहे. प्रियानो, आम्ही पाहतो की येशू आज, काल आणि युगानुयुग जिवंत आहे. आणि म्हणून प्रियानो, आजही बरेच काही अंधभक्त आहेत जगामध्ये, लक्षात घ्या. ते अंधभक्त अजूनही त्या येशूला बाळंत्यामध्ये ठेवलेलं आहे, अजून त्या येशूला त्या पाळण्यात ठेवलेलं आहे, अजून त्या येशूला गव्हाणीत ठेवलेलं आहे, अजून त्याला बाळच म्हणतात. येशूची येण्याची वेळ झाली अंधभक्तांनो, येशूची येण्याची वेळ झालेली आहे. त्या बाळाला जे तुम्ही ठेवलंय ना तुमच्या हृदयामध्ये बाळ म्हणून, त्याला बाहेर काढा, त्याला बाहेर काढा. गव्हाणीत ठेवलंय रोज आणि रोज आणि दरवर्षी आम्हाला त्याला गव्हाणीत बसवायचं नाहीये. लक्षात घ्या, नाताळ जवळ येत आहे, नाताळची चाहूल आम्हाला लागलेली आहे. म्हणून आज आम्ही विचार करणार आहोत, निर्णय घेणार आहोत की जो गव्हाणीत ठेवलेला येशू आता त्याचं सेकंड दुसरं येणं जवळ आलेलं आहे, तर आम्हाला तयारी करायची आहे, आत्मिक रीतीने तयारी करायची आहे. जर तारण असेल तर तारण साधून घ्यायचं आहे, वाईट व्यसन वाईट घेऊन आम्हाला नष्ट करायचं आहे. आणि येशूसाठी आम्हाला तारण रूपी वस्त्र घालून, तारण रूपी वचनरूपी अलंकार लिहून आम्हाला त्या वराची वाट पाहायची आहे. तो येईल आणि आम्हाला घेऊन जाईल, कारण तो म्हटलेला आहे, मी जातो आणि जागा तयार करतो, आणि जागा तयार केली म्हणजे मी येईल, आणि जे कोणी माझ्या विश्वासातले, ज्यांनी मला ग्रहण केलेलं आहे, ज्यांनी मला पत्करलेलं आहे, अशा सर्वांना मी स्वर्गात घेऊन जाणार आहे. प्रियानो, या गोष्टींचं आम्ही आकलन ठेवणं फार गरजेची बाब आहे. अजून आम्ही ज्या बाळाला गव्हाणीत ठेवलेलं आहे, अजून ज्या बाळाला अजून त्या पाळण्यामध्ये ठेवलेलं आहे, अजून त्या बाळाला एखाद्या दगडावर कोरलेलं आहे, रोज मेणबत्ती आणि अगरबत्ती आम्ही लावतो आणि घंटा घंटे तिथं बसतो, हे 100% मूर्तीपूजा आहे. आणि म्हणून येशू मेला, उठला, स्वर्गात गेला, पुन्हा येणार आहे, त्याची आम्हाला वाट पाहायची आहे. म्हणून प्रियानो, आजच्या संदेशाचा माझा विषय आहे की येशू ख्रिस्त हा कोणत्याही जाती आणि धर्माचा नाहीये, तर येशू ख्रिस्त सर्व मनुष्य जातीचा आहे, सर्व मानव जातीचा आहे. म्हणून त्याचा आम्ही स्वीकार करू, त्याच्या इच्छेप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करू. आमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचा सार्वभौम आशीर्वाद मिळेल, आम्ही आनंदी होऊ, कारण येशू आमचं दुःख आनंदात बदलणारा देव आहे. हे सर्व काही करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला योग्य ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य देवो. God bless you.